म्हणून वारी हा आमच्या अंतकरणाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. मी सोहळ्यावर किती प्रेम करतो मी या वर्षीचा अनुभव तुम्हाला सांगेल. मी प्रस्थानला आल्याच्या नंतर तुकोबारायांचं प्रस्थान आणि त्या दिवशी मला घरून बातमी आली की मुलगा झाला.
वा.
मुलगा झाला ही बातमी मला आली. मग सर्वांनी मला विनंती केली की अशा परिस्थितीत
जगाच्या पाठीवर असा एकच संप्रदाय आहे ज्या संप्रदायाने बंधुता, समता आणि स्वातंत्र्य जे काय असतं ते मनुष्याला शिकवलंय. खरं तर मितूपणाची व्हावी बोळवणं, इथं मितूपणा जातो आणि मनुष्य अवघा रंग हा एक होऊन जातो आणि अशी वारी आपण चालत आहोत यंदा. माझ्यासोबत आहेत सानप महाराज शास्त्री. खरं तर किती वर्षाची ही परंपरा आहे आणि काय सांगाल एकंदरीत आज काय भावना आहेत मनात?
जवळपास 40 वर्ष झाले आमची दिंडी या सोहळ्यामध्ये चालते. माझ्या अगोदर वडील चालवायचे, आता वडिलांनी ही जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. आणि आपल्या संप्रदायात म्हटलंच जातं, माझ्या वडिलाची मिराशिगा देवा तुझी चरणसेवा साधावया. आपल्या वडिलाची जी परंपरा आहे ते मुलाने पुढं चालवावी ही आपल्याला संप्रदायाची शिकवण आहे. म्हणून ही जबाबदारी आता माझ्यावर आहे. माझं जेवढं वय आहे तेवढ्या वाऱ्या आहेत. त्याचा अर्थ असा आहे, कारण अगोदर वडील चालायचे म्हणून मला वारीत घेऊन चालायला यायचे, पण मी आता हळूहळू मोठा झाल्यामुळं वडिलांनी ही जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे.
संतचरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळूनी जाये, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. वारी म्हणजे निव्वळ एक सुख आहे, एक आनंद आहे आणि अनेक पिढ्यांची परंपरा या वारीने घालून दिली आहे. खरं तर काय सांगाल, किती साधारणतः किती वारकरी आहेत? म्हणजे खेड्यापाड्यातला जो काही वारकरी संप्रदाय आहे ती शेतीमातीत कष्ट करणारी सगळी मंडळी आहे, ती एकत्र करून इथपर्यंत घेऊन येणं काय नक्की काय अडचणी येतात का आणि आल्यास तर त्या काय नक्की त्याविषयी सांगाल?
पहिली गोष्ट, अडचणीवर मात करून चालणं यालाच वारी म्हणतात.
वा,
अडचणीवर मात करून जो चालू शकतो तोच वारीत येतो.
वारीत
इथं ऊन, वारा, पाऊस याची कुठलाही वारकरी तमा बाळगत नाही. इथं फक्त सर्व विठुरायाच्या भेटीसाठी भेटी लागी जेव्हा लागलीशी आस, त्यांना एवढंच असतं आपल्याला पांडुरंगाकडे जायचं आहे. त्यामुळं कुठलाही त्रास होत नाही आणि त्रास झाला तरी त्यांना तो जाणवत नाही आणि जाणवला तरी तो आपल्यापर्यंत येऊ देत नाही.
एक शेतकऱ्याचा मुलगा, एक भूमिपुत्र मराठवाड्याचा, एक शेतकरी बापाचा मुलगा, एक कीर्तनकार, ते एक जागतिक ख्यातीचा कीर्तनकार, नक्की हा प्रवास हे जे फळ आहे ते वारीचं आहे असं वाटतंय?
माझ्या जीवनात जे काही मला मिळालेलं आहे, तुमच्या चॅनलच्या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी सांगतो, मला जे जीवनामध्ये मिळालेलं आहे ते ज्ञानोबारायाच्या सोहळ्याने दिलेलं आहे. बस ज्ञानोबारायांचा सोहळा जर माझ्या जीवनात नसता तर माझं जीवन हे शून्य असतं. पण आज जे काही आपल्याला संप्रदायांनी दिले, जी काही मंडळी आपल्याला ओळखती ती केवळ ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामुळं. म्हणून वारी हा आमच्या अंतकरणाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. मी सोहळ्यावर किती प्रेम करतो मी या वर्षीचा अनुभव तुम्हाला सांगेल. मी प्रस्थानला आल्याच्या नंतर तुकोबारायांचं प्रस्थान आणि त्या दिवशी मला घरून बातमी आली की मुलगा झाला.
वा,
मुलगा झाला ही बातमी मला आली. मग सर्वांनी मला विनंती केली की अशा परिस्थितीमध्ये आपण पत्नीच्या जवळ पाहिजे, कारण पत्नीच्या जवळचं सर्वात माणूस जर कोण असेल तर पती असतो. आणि अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही घरी पाहिले, घरी असायला पाहिजे. आणि मुलगा झाल्यानंतर किती आनंद असतो याचा अनुभव आपण सर्वांनाच माहिती आहे. संसारातलं फळ म्हटलं जातं. आणि अजून आनंद झाला की तुकोबाराय वारी करत असताना तुकोबारायांना सुद्धा चिंता होती की ही वारी पुढं कोण चालवणार आहे. म्हणून पांडुरंगाकडे प्रार्थना केली होती की मला एक मुलगा व्हावा, पुत्र होई ऐसा गुंडा त्याचा तेही लोके झेंडा. तसं मलाही आता ती जबाबदारी, जसं माझ्या वडिलाची चिंता माझ्यामुळे दूर झाली तसं मलाही आता येणारे वारकरी संप्रदायाला ही परंपरा पुढं चालवणाऱ्यानं पांडुरंगाने हे फळ दिलं. पण मी प्रस्थान असताना घरी न जाता पहिले तुकाराम महाराजांचं प्रस्थान केलं, नंतर ज्ञानोबारायांचं प्रस्थान केलं, नंतर आळंदी ते पुणे पायी दिंडी पोचवली आणि तदनंतर मी फ्लाईटने जाऊन नांदेडला जाऊन भेटून माघारी आलो आणि पुन्हा चालू झालो. म्हणजे दोन मुक्काम असतात, त्या एका मुक्कामात मी भेटून आलो. म्हणून एवढं वारीला महत्त्व देतो आहे. आणि आज सर्व जरी काही असेल तर वारीमध्ये त्याचा विसर पडतो की आपल्याकडे घर आहे, गाडी आहे, आपण मोठी आहे, या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी विसर पडणं त्याच्यासाठी वारी आहे.
खरं तर धन्य आम्ही जन्म आलो आणि दास विठोबाचे झालो. मनुष्याचा जन्म मिळाल्याच्या नंतर तो जर सार्थकी कशाने लागत असेल तर तो वारीने लागतो. ह्या सगळ्या भावना होत्या. नक्की महाराष्ट्रातल्या तरुणांना आज काय संदेश असेल तुमचा?
मी तर सांगेल की आपलं जीवन व्यवस्थित करायचं असेल तर आपण वारकरी संप्रदायाकडे यावं. कारण आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर संप्रदायाला धरून जी माणसं आहेत ते जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तरुणांना माझी विनंती आहे, मी काय फार मोठा नाही, मी काही उपदेश त्यांना देऊ शकत नाही, पण मी एक विनंती करेल तरुणांना, कारण तुम्ही जर पाहिला असेल आता तुम्ही होतातच की जवळपास 100 महाराज तरुण या दिंडीमध्ये चालतात, सेवेकरी तरुण आहे, असं या दिंडीची ओळख तरुणाची दिंडी म्हणून आहे. म्हणून मी या सर्व तरुणांना घेऊन चालतो. माझी विनंती आहे की आपण एक वेळेस आमच्याबरोबर या, पुढच्या वेळेस यायचं का नाही ते तुम्ही ठरवा, पण एक वेळेस आमच्याबरोबर जर आलात तर नक्की आपल्याला वारी हा बोलण्याचा विषय नाही, वारी हा लिहिण्याचा विषय नाही, तर वारी हा अनुभवण्याचा विषय आहे. आणि तुम्ही तो अनुभव घेत आहात म्हणून दरवर्षी एवढा आपण एसीच्या गाडीने फिरणारी माणसं आज या 15 दिवसाची वाटचाल करून आपण गावापर्यंत दाखवता. खरंच तर चॅनलचे सुद्धा उपकार आहेत, कारण काही अडचणीमुळे ज्या लोकांना येता येत नाही त्यांना हा सोहळा चॅनलमुळं घरी डोळ्यांना अनुभवता येतो. म्हणून चॅनलवाल्याचे, मीडियावाल्यांचे सुद्धा विशेष आभार मी या दिंडीतर्फे, संप्रदायातर्फे मानेल. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. आपला जन्म सार्थक व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर निश्चित आपण वारी चुको नेदी हरी, वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा पहावी पंढरी. एक ज्ञानेश्वरी वाचावी आणि दुसरी पंढरीची वारी करावी. मी तर असं सांगेल, महाराष्ट्रात जन्माला येऊन जर वारी घडली नसेल तर त्याचं महाराष्ट्रात जन्माला येणं हे निरर्थक आहे.
खरं तर स्मृती तेची अवयव देखा अंगिका भाव आणि तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा किंवा माझा मराठाची बोल कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. ज्ञानेश्वरी काय आहे, गाथा काय आहे याचं एक उत्कट असं उदाहरण महाराजांनी आपल्याला दिलंय. जर कोणी विचारलं की हे जग कधीपर्यंत जिवंत राहणार आहे, तर काही लोक म्हणतील की चंद्र आणि सूर्य असेपर्यंत हे जग जिवंत राहील. पण आज स्वाभिमानाने सांगण्याची वेळ येते की जोपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये गाथा आणि ज्ञानेश्वरी जिवंत आहे तोपर्यंत हे जग तरलेलं असेल. आणि दुःखातून जर निघण्याचा एकमेव मार्ग जर कुठला असेल तर ती वारी आहे. आपण सर्वजण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी, आपली वारी, आपली परंपरा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वा.